Good good morning सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्त असणार. चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराची प्रार्थना आहे. चला, आजच्या दिवसाची सुरुवात तर आपल्याला गणपती बाप्पानं होणार आहे आणि मी ही श्रीषासोबत तयार होऊन खाली आलेली आहे. का आणि कशासाठी हे पहिला मी सांगतेच तुम्हाला. चला तर पहिला दर्शन घेऊ आपण. श्रीषा ही रोज जाताना गणपतीचं दर्शन घेऊन मगच स्कूलला जात असते आणि तिला मी सोडले स्कूलमध्ये आणि रिटर्न आले मी इकडे मॉलमध्ये. तर कशासाठी आणि का हे तुम्हाला समजेल पुढं. आणि मलाही खूप एक्साइटमेंट आहे सांगायला, कारण खूप दिवसानंतर ना आलेली आहे मी आणि मॉलमध्ये आलेली आहे, पण तेही मूवी बघण्यासाठी. प्राजक्ताही आलेली आहे. सो तिच्या गाडी सर्व्हिसिंगला दिलेली होती, टाईमही होतं. मग प्लॅन कमी, खूप कमी पिरियडमध्ये आमचा प्लॅन झाला आणि परत श्रीषा परत रिटर्न स्कूलमधनं यायच्या आधी आम्हाला मूवीही कंप्लीट करायची होती आणि टाईमही बरोबर बसत होतं. सो त्यासाठी सकाळी लवकर आले आम्ही नऊच्या शोला. नऊ म्हणत म्हणत साडेनऊ तरी वाजलेले होते. बट सकाळी कोणीही नव्हतं, पूर्ण थिएटर रिकामं होतं. हार्डली दहा पंधरा जण मे बी असतील. सो खरंच खूप छान वाटलं. गर्दी नाही आहे आणि काहीच नाही आहे आणि त्यामध्येही आम्हाला छान मूवी बघता आला. इंटरव्हेलच्या वेळेला काही नाश्ता वगैरे काहीच केलेला नव्हता. त्यासाठी आम्ही विचार केला की चला काहीतरी ब्रेकफास्ट घेऊ. तर म्हणायला लागलं की चल, खूप दिवस झाला आम्ही पिझ्झाही खाल्ला नव्हता, म्हणून म्हटलं पिझ्झाही घेतला आम्ही. तर ते आता तिथं आतमध्ये गेल्यावरती ते आणून देतील. सो मूवी बघत बघतच खाता येईल. ॲक्च्युली ना की तिथनं मूवी वगैरे आमचं संपलं, गर्दी काहीही नव्हती, त्यामुळे खरंच खूप भारी वाटत होतं. प्रत्येक वेळा सॅटर्डे संडे गेले की आम्हाला गर्दीच कायम भेटत असते. तिथून बाहेर पडलो. बाहेर पडल्यावरती ही काही ज्वेलरी शॉप्स वगैरे बाहेर होतेच तिथे मॉलमध्येही. आणि आपल्याला परत श्रीषाला लवकर पिक करायचं आहे आणि बरोबर त्या पिरियडमध्ये आपल्याला हे बसून गेलं. आणि कधीतरी आता ही मूवी बघितल्यानंतर ना जाणीव झाली. आता प्रत्येक वेळेला मी प्राजक्ता वगैरे आम्ही सारखं भेटतच असतो, बट विथ हजबंड असतात, त्यामुळे माहीत नाही की फॅमिली फॅमिली असं काहीतरी आपल्याला फील होत असतं. बट फर्स्ट टाईम असं झालेलं आहे की आम्ही दोघी मूवीसाठी आम्ही फक्त एकत्र म्हणजे एकत्र गेलो आम्ही दोघी. पण मला एक गोष्ट जाणवून आली की आम्ही एकत्र तर किती दहा ते बारा वर्ष झाला आम्ही फ्रेंड म्हणून आहे, एकत्र बेस्ट फ्रेंड म्हणून आहे, पण कधी आपण स्वतःसाठी कधीच वेळ काढत नाही आहे. बट खरंच सांगते, आपल्या स्वतःसाठी वेळ काढा, आपल्या मैत्रिणीसोबत तुम्ही मूवी बघा, फिरा, एन्जॉय करा, तर ती फिलिंग्स आपली वेगळीच असते. बॅचलर लाईफ आपली आठवून जाते.
परत दुसरी गोष्ट म्हणजे आपलं मन रिलॅक्स होऊन जातं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. संसार काय आपण कुठं सोडलेली नाही किंवा काही नाही, पण फ्रेंडसोबत थोडंसं रिलॅक्स होणंही तितकंच गरजेचं आहे. चला आता पटकन वेळ झालं, श्रीषालाही आपण पिक करू आणि डायरेक्टली आता आपण उद्याच भेटू. तोपर्यंत काळजी घ्या. लॉट्स ऑफ लव्ह फ्रॉम नाईकांची सोनाली. आणि हा blog मी इथंच कंटिन्यू म्हणजे इथूनच परत कंटिन्यू करते, त्यामुळे एंड काही करत नाही. So stay continue.
Day. The next day.
The next day.
Hello नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला आज एक आपण ना की दोन पार्सल आपल्याला unboxing करायचे आहेत आणि हे म्हणजे लक्षात होतं, बट म्हटलं की चला आज उद्या करत करत आपला हा वेळ निघूनच गेला. तर हे ॲक्च्युली आपल्याला गिफ्ट मिळालेलं होतं आपल्या साहेबांच्या ऑफिसकडून क्रिसमससाठी आणि मी तसंच कपाटामध्ये ठेवून दिलेले होते. आणि मग म्हटलं की आपण आता गावावरून आल्यानंतरच सगळी आपली तयारी वगैरे किंवा आपलं सगळं जे काही आहे ठरवलेलं तर ते सगळं झाल्यावरतीच आपण unboxing करू. सो त्यासाठी हे थोडंसं थांबलेले होते. मग म्हटलं की लक्षात आलं, चला आपण पहिल्यांदा unboxing करू. आता मला वाटतं श्रीषा आल्यावरती परत ती एकदा करेलच unboxing, कारण तिला अशी म्हणजे काही गिफ्ट्स असतात किंवा पार्सल वगैरे असताना ओपन करायला खरंच खूप आवडतं. सो तिचंही मी वेट करणार होते, बट म्हटलं की आपलं खरंच खूप लेट होत आहे, म्हणून म्हटलं की आपण unboxing करू. आता ॲक्च्युली आपल्याकडे हे गिफ्ट घरामध्ये एक आहे, बट थोडंसं हे मोठं आहे, मस्त आहे, मला खरंच खूप आवडलं हेही. आणि आपण हे आपण यूजही करू आणि यूज करताना पण मी तुम्हाला दाखवेनच. सो भारी वाटलं हे गिफ्ट. असे छोट्या मोठ्या गिफ्ट्स मिळतात ना ऑफिसकडनं, त्यावेळेला खरंच खूप भारी वाटते, काहीतरी स्पेशल असल्याचं वाटत असतं आणि थोडंसं फुकटमध्येही मिळतं ना आपल्याला, सो त्याची मजा पण थोडीशी काहीतरी वेगळीच असते. आणि ह्यासोबत आपल्याला मेणबत्ती चार दिलेले आहेत, कॅन्डल्स आहेत चार आणि एक ऑइल आहे सोबत. सो त्याचा यूज आपण करूच, बघूच. आणि नंतर ना ॲक्च्युली अजून एक पार्सल आहे, ते मी गावावरून आणलेलं आहे आणि माझ्या लक्षात होतं, बट मी म्हटलं की रिलॅक्समध्येच थोडंसं आपण ते ओपन करू. आणि आता ती वेळ आलेली आहे आपल्याला दाखवायचीही आणि ते यूज करायचीही. सो त्यासाठी म्हटलं की चला आपण तेही दाखवू. गावाकडे गेलं ना की खरंच खूप धावपळ होते. तर मी ॲक्च्युली ना की चांदीची तांब्या आणि वाटी घेतलेला आहे आणि तुपाची एक बरणी घेतलेली आहे. आता त्याला तुम्ही लोटा वगैरे म्हणत असाल तर आमच्याकडे आम्ही त्याला तर तांब्या आणि वाटीच म्हणत असतो. सो तेही मी घेतलेलं आहे चांदीचं. आणि तुम्हाला माहिती असेल की आपली सोसायटी बिशी आपल्याला लागलेली होती, तर त्याचा पैसे कुठंतरी इकडे तिकडे खर्च होण्यापेक्षा मग म्हटले की चला आपण पटकन घेऊ आणि ती आठवणही राहीलच. थोडं वर आपल्याला थोडं अमाऊंटही द्यावं लागलं, बट ॲक्च्युली ते एक आपली इन्व्हेस्टमेंट असणं किंवा घरात असणं तितकंच गरजेचं आहे आणि चांगलंही वाटतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुपाची बरणी, तुपाची बरणी खरंच खूप छान मिळालेलं आहे. सो तेही मला आवडलं. आणि मोस्टली आता सगळ्यांच्याकडे असतं, बट माझ्याकडे नव्हतं. मग विचार खूप दिवसापासूनची इच्छा होती माझी की आपण घ्यायचं, सो तेही घेऊन आले. चला पटकन हे आता ॲक्च्युली मी सगळं घालून ठेवते, कारण श्रीषा आल्यावर परत हे ओपन करेलच हे मला माहिती आहे, कारण तिला असे खूप गोष्टी आवडतात. आणि हाच तो चांदीचं तांब्या वाटी आणि आपल्या तुपाची बरणी मस्त आहे माठ. आता चांदीच्या तांब्यामध्ये किंवा लोट्याचे ना की वेगवेगळे डिझाईन्सही खूप होते.
but मला सिम्पल सोबरच हवं होतं, रेग्युलर यूजसाठी हवं होतं. सो रोज रात्री पाणी भरून ठेवले की सकाळी श्रीषा पिल. आणि तुपाची बरणी एक नंबर आहे, मस्त आवडलं मला. आणि साईज पण मोठी होती त्याची, साईजही छोटी नव्हती. आणि म्हटलं की आता चांगला दिवस आहे तर थोडंसं आपण आपल्या देवाऱ्यात थोडंसं आपण ही ठेवू, म्हणजे सुरुवात आपण करायची आहे यूज करण्यासाठी. त्यामुळे पहिला आपला अभिषेक जाईल आपल्या जयबाप्पांना, देवाला जातील आणि मग नंतर आपण घरामध्ये तेही ते यूज करू आपण. सो त्यासाठी मला हे दाखवायचंही होतं. unboxing मी आल्यापासून केलेले नव्हते, आतमध्ये तसंच ठेवून दिलेला होता. सो हेही मला दाखवायचं होतं, कारण हे खूप गोष्टी माझ्या महत्त्वाच्या आहेत. आणि नंतर ना तिथून मी आवरले ते आणि नंतर आपली छोटीशी आपली स्वाध्याय बिशी होतं. सो त्यासाठी आम्ही वनिताकडे गेलो. तर बाकीचं ॲक्च्युली सगळं ब्लॉगिंग एकत्र एकटी घेणं खरंच पॉसिबल नाही आहे. मग म्हटलं की जेवढे आपल्याला व्हिडिओज क्लिप्स घेता येईल तेवढं घेते मी. तर तिचा प्लॅन होता छोला छोले भटुरे आणि मसाले भात किंवा पुलाव होतं. नंतर खीर, शेवयाची खीर केलेली होती. मस्त आम्ही सर्विंग करत होते. खरंच खूप छान बेत केलेली आहे. लंचसाठीच या म्हटलेली होती ती. सो अशासाठी आम्ही गेलो. तर ही वनिता, तिचं घर आहे, मस्त मेंटेन, छान बरोबर गोष्टी ही सगळंच ठेवलेली आहे, छान वाटलं. आणि नंतर छोले भटुरेही खरंच खूप छान केलेले होत्या, तिच्या सासूबाईंनी बनवलेल्या होत्या. सो खरंच खूप छान बेत केलेली आहे. आणि इथूनही आपल्याला लवकर निघायचं आहे, कारण श्रीषाला आपल्याला पिक करायचं आहे. आणि परत ना की ती नंतर लेट झाले की तर ती रडते. सो म्हटलं की नाही, आपण वेळेवर जाऊ. सो एक दीड तासासाठीच फक्त मी इथं आलेली होती. गेम्स वगैरेही होते, बट गेमपुरतं आपल्याला नाही राहता येणार. सगळ्यांना टाटा बाय बाय करून गेम एन्जॉय करा म्हणून मी निघाले तिथून. पिल्लू माझी काम करते आता, लसूण सोलते ना, बघ किती छान सोलली. वाव श्रीषा किती छान सोलली ग सोनू, हे बघ असंच पिल्लू मोठी झाली ग, मोठी झाली श्रीषा. हम्म कर. ॲक्च्युली जे आई करत असते ना तर तेच मुलांनाही करायला आवडतं असं मला वाटतं. बट तिच्या पुढे ना की मी cooking करायला लागले ना तर तिलाही cooking करायची खरंच खूप इच्छा येते. आई मला काहीतरी करायचं आहे करायचं आहे असं म्हणत होती. तर त्यासाठी तिला म्हटलं की पिलो ही लसूण सोल, तर खरंच खूप छान लसूण सोलत होती. त्यामुळं प्राऊड ऑफ my self असं मी म्हणेन, कारण तिच्यावर तर प्राऊड आहेच, बट तिला कमी वयामध्ये एवढं काम लावणं खरंच चुकीचं आहे. बट ती काहीतरी फ्राईंग करणार किंवा काहीतरी गॅसजवळ येणार म्हणत होती. म्हटलं नको पिलू, हेच काम कर म्हणून मग मला ते नाईलाजानं काम द्यावं लागलं. बट चला काहीतरी कामाची ही सवय लागून जाईल तिला. आणि ॲक्च्युली ना की दिवाळी वेळेला मी जे काही आपण करंज्या वगैरे बनवलेलं होतं ना तर त्याचं सारण थोडंसं शिल्लक होतं. आणि मग विचार केला की चला आपण गव्हाच्या पिठामध्ये घालून ना की तेवढंच आपण करंजी करू. तर त्यासाठी हे सगळं आपला खटाटोप केलेला आहे. आणि श्रीषाला भयंकर करंजी आवडते. गोड हा प्रकार ती खरंच खूप कमी खाते, बट तिला करंजी आवडतं.
म्हणून मग विचार केला की आपण थोडं करंजी करू, म्हणजे ती तेवढंच खाईल आणि जास्त काही नाही मी बनवलं. गव्हाचं पीठच घेतलेलं आहे आणि जे आपण चपाती करतो ना तर त्याच पद्धतीनं आहे. वाटलं मला की थोडंसं रवा वगैरेही घालावं, बट म्हटलं की पटकन होऊन जाईल आणि झटपट रेसिपीही आपली होऊन जाईल आणि झटपट आपण करंजीही करू. खूप कमी वेळेमध्ये हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. तर कसा वाटला blog तर तेही तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नाही आवडलं तरी तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअरही करायचं आहे, कारण आपलं चॅनल फुकटच आहे. मैद्याचीही करंजी करतात, बट मी इथं काही असं खटाटोप केलेलं नाही आहे आणि मैदाही आपला एवढं चांगलं नाही आहे आपल्यासाठी, म्हणून मग विचार केला की आपण चपातीच्या पिठाचंच करून देऊ आणि थोडंसं गरमागरम ही श्रीषा खाईल. जास्त काही नाही बनवलं, थोडंच बनवलेलं आहे. मग विचार करत होते की त्याचं काहीतरी दुसरंच काहीतरी बनवू, बट आपल्या ह्या भाग्यश्री ते म्हणायला लागल्या की करंजीच करा, कारण काय होतं की खरंच खूप छानही लागते आणि कुठली रेसिपी बिघडणार नाही आहे, कारण काहीतरी आपण एक्सपेरिमेंट करायला जातो आणि काहीतरी बिघडतंच. बट आपल्याला नवीन काहीतरी छोटे छोटे रेसिपी पण आपल्याला करायचे आहेत श्रीषासाठी, कारण श्रीषाचं असं मत आहे सध्या तरी, कारण ती आता अभ्यासही करायला चालू केलेली आहे. सो ती म्हणते की मी मेहनत करते तर आई मला छान छान सगळ्या गोष्टी बनवून द्यायची. तर म्हटले की हो चल, तू अभ्यास करणार ना तर मी तुला सगळ्या गोष्टी बनवून देईन, असं मीही तिला प्रॉमिस केलेलं आहे. सो बघू आता आपल्याला काय काय बनवता येईल, ती काय म्हणते तशा पद्धतीनं आपण जाऊ. सो अशा पद्धतीनं मी तरी सगळं बनवून ठेवलेलं आहे. आपण थोडंसं आता ह्याला फ्राय करून घेऊ आणि कशा होतात तर तेही बघू. झटपट आपली करंजी तयार झालेली आहे. सो नक्की मला कमेंट करून सांगा की blog कसा झालेला आहे आणि गरमागरम करंजी खायला तर नक्की या. आणि हे गव्हाच्या पिठाचं आहे, मैदा नाही आहे ह्याच्यामध्ये, पण सारणमध्ये ड्रायफ्रूट्स आहे आणि खोबरं आहे, परत रवासुद्धा आहे. आणि नंतर म्हणजे एवढं काही नाही आहे, फक्त फ्राईंग असल्यामुळं थोडंसं आता ह्याला तुम्ही म्हणजे अनहेल्दी म्हणू शकता, बट it's okay, तेवढं तरी होणारच. सो चला मग, टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या. blog कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची Sonali. So see you in next blog. Bye bye, take care.